संपूर्ण कुटुंब आनंदात होतं. कारमध्ये गाणी सुरू होती. प्रत्येकजण आपापसात हसत होतं, मस्करी करत होते. नव्या एक कोटीच्या लक्झरी कारमधून कुटुंब ख्रिसमसच्या सुट्टीत एकत्र गावी चाललं होतं. गावी पोहोचण्यासाठी काही तास शिल्लक होते, परंतु त्यांच्या वाटेचाच मृत्यू उभा होता याची कल्पनाही कुणी केली नसेल. एका क्षणात सर्व काही होत्याचं नव्हतं झालं आणि संपूर्ण कुटुंब मृत्यूच्या दाढेत ओढलं गेलं. संपूर्ण बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बंगळुरू येथील एका सॉफ्टवेअर कंपनीचे सीईओ आणि त्यांच्या कुटुंबातील पाच जणांचा जागीच मृत्यू झाल्यानं सगळीकडे हळहळ व्यक्त होतीये. राष्ट्रीय महामार्ग अठ्ठेचाळीस वर ही दुर्घटना घडली. हे कुटुंब लक्झरी वॉल्वो कारमधून प्रवास करत होते. सीईओ स्वतः कार चालवत होते. बंगळुरू शहराच्या हद्दीतील नेलमंगलाजवळ त्यांच्या जवळून जाणारी स्पोर्ट एसयूव्ही कारवर पलटली. कारमध्ये बसलेल्या सहाही जणांचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात इतका भयंकर होता की पाहणाऱ्याच्या अंगावर काटा आला. कारचा पूर्णपणे चेंदामेंदा झाला, त्यामुळे आत बसलेला मृतदेह अडकले. हे मृतदेह छिन्नविछिन्न अवस्थेत होते. कारमधून मृतदेह बाहेर काढण्यासाठी कटरचा वापर करावा लागला. मृतांमध्ये I S T software सोल्युशनचे M D आणि सीईओ चंद्रम एगापगोळ, त्यांची पत्नी गौराबाई, सोळा वर्षीय मुलगा ज्ञान आणि बारा वर्षीय मुलगी दीक्षा एगापगोळ यांच्या वहिनी विजयालक्ष्मी आणि त्यांची सहा वर्षीय मुलगी आर्या यांचा समावेश आहे. एगापगोळ कुटुंब त्यांच्या महाराष्ट्रातील सांगली गावी यायला निघाले होते. त्यांची कार बंगळूर तुमाकूर येथील टिप्पा गोंडान हल्लीजवळ पोहोचली तेव्हा हा भीषण अपघात झाला. चंद्रम हे जबाबदारीनं गाडी चालवत होते, त्यांची काही चूक नव्हती असं पोलिसांनी सांगितलंय.